आयुष्यात ना आचार्य चाणक्यांच्या मते आयुष्यात या पाच गोष्टी करताना नेहमी निर्लज्ज राहणंच चांगलं असतं. जर लाज सोडून तुम्ही काम केलं नाही तर तुमचं नुकसान होईल असं आचार्य चाणक्य म्हणतात. तर त्यांचं म्हणणं असं होतं की त्यांनी सांगितलेल्या नियमांचे पालन केले तर माणूस कोणत्याही अडचणीतून बाहेर पडू शकतो, यशाच्या मार्गावर पुढे जाऊ शकतो. चाणक्य नीतीमध्ये एका श्लोकातून त्यांनी पाच अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्याची माणसाने कधीही लाज वाटून घेऊ नये. आणि या गोष्टींमध्ये लाज वाटली ना तर आपल्याच प्रगतीस अडथळा येतात. म्हणून आचार्य चाणक्यांच्या मते जर तुम्ही चालला तर तुम्ही न नेहमीच एक हुशार माणूस नेहमीच बनाल आणि नेहमीच एक बुद्धिवान माणूससुद्धा बनू शकता आणि आपलं स्वतःचं व्यक्तिमत्वसुद्धा तुम्ही घडवू शकता. म्हणून सगळ्यात आधी तुम्ही आचार्य चाणक्य यांनी सांगितलेल्या माहितीनुसार चालणं आवश्यक आहे. तर त्या कोणत्या पाच गोष्टी आहेत त्या आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आचार्य चाणक्य यांच्या नीतीनुसार नेहमी त्यांच्या नीतीनुसार चालावे किंवा त्यांनी सांगितलेल्या गोष्टींनुसार चालावे, कारण चाणक्य नीतीमध्ये जीवनातील अनेक गोष्टी सोप्या आणि समजण्यासारख्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत. धर्माची गोष्ट असू देत, न्यायाची गोष्ट असू देत, संस्कृतीचं असू देत, राज्यकारभार असू देत, अर्थशास्त्र किंवा शिक्षण याबद्दलचे त्यांचे विचार आजही तितकंच उपयोगी आहेत जितके ते पूर्वी होते. म्हणजे जेवढं त्यांना पूर्वी लोक त्यांना मानायचे, आजही लोक त्यांच्या म्हणण्यानुसार चालतात आणि त्यांच्या नीतीनुसार चालण्याचा प्रयत्न करतात. तर आपण एक आपलं स्वतःचं व्यक् भक्कम असं व्यक्तिमत्व उभं करू शकतो. नेहमीच आचार्य चाणक्य यांनी चा सांगितलेल्या गोष्टींनुसार चालणं गरजेचं आहे. चाणक्य यांचं म्हणणं असं होतं की त्यांनी सांगितलेल्या नियमांचे पालन केले तर माणूस कोणत्याही अडचणीतून बाहेर पडू शकतो, यशाच्या मार्गावर पुढे जाऊ शकतो, नेहमीच यश संपादन करू शकतो. चाणक्य नीतीमध्ये एका श्लोकातून त्यांनी पाच अशा गोष्टी सांगितल्या आहेत ज्याची माणसाने ना कधीही लाज वाटून घेऊ नये. आणि या गोष्टींची जर लाज वाटली तर यात आपल्याच प्रगतीस अडथळा निर्माण होतात, आपलंच प्रगती थांबते. म्हणून चाणक्य यांनी सांगितलेल्या मार्गावर नेहमी चालावे. तर अशा पाच गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आचार्य चाणक्य या श्लोकातून सांगतात की धन धनाचा व्यवहार करताना किंवा अन्नधान्याचा व्यवहार करताना, विद्या मिळवताना, जेवताना आणि आपापसातील वागणूक म्हणजे नातेवाईकांमधील वागणूक यात लाज न बाळगणारा माणूस नेहमी सुखी राहतो. म्हणून ही कामं करताना, धन मिळवताना, धान्याचा व्यवहार करताना, विद्या मिळवताना, जेवण करताना किंवा नात्यांमधील वागणूक किंवा संवाद करताना कधीही लाज वाटून घेऊ नये. धन आणि अन्न यांचा व्यवहार करताना, पैसे किंवा धान्य देताना किंवा घेताना संकोच करू नये. व्यवहार करताना अडखळलो तर आर्थिक तोटा होऊ शकतो. म्हणून व्यवहार नात्यांमध्ये व्यवस्थित असावा. उधार दिलेले पैसे परत मागणे म्हणजे चाणक्य म्हणतात की दिलेले पैसे मागताना लाज वाटणे ही स्वतःसाठीच नुकसानकारक ठरतं. गरज पडली तर तुमच्याकडे पैशांची कमी भासू शकते. म्हणून कधीही उधारीचे पैसे मागण्यात लाज बाळगू नये. विद्या मिळवताना प्रश्न विचारताना संकोच केला तर ज्ञान अपूर्ण राहू शकतं. म्हणून शिक्षकांना न घाबरता प्रश्न विचारावेत, म्हणजे शिकणे पूर्ण होईल. तसेच जेवण करताना लाज बाळगू नये असं सांगतात. म्हणजे आचार्य चाणक्यांच्या मते कुठेही तुम्ही जेवायला गेलात किंवा जेवणाचं आमंत्रण असेल तर कधीही निसंकोच जेवण करावं. उपाशी राहण्यासारखं म्हणजे उपाशी राहण्यासारखं म्हणजे स जेवण करताना जर संकोच केलं तर उपाशी राहण्यासारखं आहे. गरज आणि संधी मिळाल्यावर लाज न बाळगता जेवलं पाहिजे, यामुळे माणूस आनंदी होतो. तसंच नात्यांमधील संवाद आणि वागणूक या बाबतीत लाज बाळगू नये. म्हणजे चाणक्य नीतीनुसार आचार्य चाणक्य सांगतात की आपसात बोलताना किंवा वागताना संकोच ठेवला तर नाती कमजोर होती. स्पष्ट, नम्र आणि मन मोकळेपणाने बोलल्याने नाती मजबूत होतात. तसेच धन धन आणि अन्न यांचा व्यवहार करताना लाज बाळगू नये असं आचार्य चाणक्याने सांगितलेलं आहे. आपले उधार दिलेले पैसे परत मागण्याची कधी लाज बाळगू नये. कोणतीही विद्या मिळवताना कधी लाज बाळगू नये आणि जेवण करताना लाज बाळगू नये. नात्यात संवाद आणि वागणूक ठेवावी अगदी, याबद्दल कधी लाज बाळगू नये. तर अशा या चाणक्यांनी सांगितलेल्या पाच गोष्टी ज्यात लाज बाळगायची नसते, कधीही लाज बाळगून घेऊ नये, तर त्या तुम्हाला कशा वाटल्यात? आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या नव नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.